आज शाळेमध्ये खूप मुलं ॲडमिशनला होती आणि आज काव्याला पण आम्ही ॲडमिशनला नेलं होतं. तर खूप शाळा छान आहे मोठी, कारण काव्याचे मामा वगैरे या स्कूलमध्ये शिकलेले आहेत. त्यामुळं काव्याची मावशी एक टीचर आहे आणि काव्याला खूप शाळा आवडली. झोके वगैरे खेळायला खूप आहे. आज स्कूलमध्ये टीचर जी मुलं आलेली आहेत त्यांचं वेलकम करत होत्या. स्कूलमध्ये वेलकम शूट चालू होते. खूप छान असं वळण. बघा कशी मुलं एकामेकीला मारतात. आज पहिला दिवस आहे स्कूलचा, पण गप उभी राहत नाहीत पहा. आणि आता आमच्या काव्या दिदीला अन्वी दिदी भेटली. आता अन्वी दिदी हे फर्स्टला, काव्या गेली ज्युनियरला. आता अन्वी दिदी काय सांगतात काव्या दिदीला.